shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. उत्पन्नाचे साधन नाही असे म्हणणारे महापालिकेकडे स्वतःच्या मालकीचे शहरात सातशे बेचाळीस गाळे आहेत. अनेक वर्षांपासून हे गाळे नाममात्र भाडेकराने दिले आहेत. त्याचबरोबर सात शाळांच्या ब्याऐंशी वर्गखोल्या देखील भाडेकराने दिल्या आहेत. संबंधितांनी महापालिकेला दरमहा भाडे देणे बंधनकारक आहे, परंतु गाळेधारक हे वेळेत भाडे देत नाही. गाळेधारकांनी सुमारे सहा कोटी सदतीस हजार रुपयांचे भाडे थकविले आहे. प्रशासनाने वेळोवेळी तगादा करूनही गाळेधारक भाडे देण्यास तयार नाहीत. दोन हजार पंधरा पासून हे भाडे थकलेले आहे. कोणत्याही परिस्थितीत शासनाची नवीन योजना स्वीकारली जाणार नाही व सर्व कर्मचारी एकोणीसशे ब्याऐंशीच्या जुन्या पेन्शन योजनेवर ठाम असून पेन्शन मिळेपर्यंत संघर्ष अटळ असल्याचं राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी सांगितलं आहे. दरम्यान आम्हाला सरकारने जाहीर केलेली जी पी एस पेन्शन योजना मान्य नाही. जोपर्यंत जुनी पेन्शन मिळत नाही तोपर्यंत आंदोलनाचा हा अग्निकुंड धगधगत राहील. मुंबईला सर्व कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहावे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेची बोट फॉर ओ पी एस संकल्प यात्रा नगर शहरामध्ये दाखल झाली आहे. मध्यवर्ती शहरातील चितळे रस्ता ते दादा चौधरी विद्यालय रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिक महापालिकेच्या विरोधात संताप व्यक्त करत आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी महापालिकेकडे वेळोवेळी केली आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी या मागणीकडे दुर्लक्ष केले. स्थानिक नगरसेवकांनी देखील नागरिकांना खोटी आश्वासने दिली. यामुळे आतापर्यंत रस्त्याच्या दुरुस्तीचे काम मार्गी लागलेले नाही. शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांची या रस्त्यामुळे गैरसोय सुरू झाली आहे. स्थानिक नगरसेवक देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक आणि वाहन चालक करत आहेत. भुईकोट किल्ल्याच्या मैदानावर महिलेला नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केल्याची घटना शनिवारी घडली आहे. याबाबत पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साहिल खान आरोपीचे नाव असून असे फिर्यादीला खान याने बळजबरीने नेले. त्या ठिकाणी जबरदस्त शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. महिलेच्या कानाखाली सोन्याचे टॉप्स काढून घेतले, तसेच फिर्यादी यांना मारहाण केली. पोलिसात तक्रार दिल्याचा तुला घरच्यांना संपवून टाकेन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. तोफखाना पोलीस गुन्ह्याचा तपास करत आहेत. माळीवाडा येथील एका मेडिकल समोर उभी केलेली मोटारसायकल अज्ञात व्यक्तीने चोरून नेली आहे. ही घटना शुक्रवारी घडली असून याबाबत दत्तात्रय एकनाथ शेडाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांना दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक व्ही बी पंडित करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.